आपण पाहत आहात Sach ka sath S S news.
प्रथम अ, सर्व बांधवास माझा सन्माननीय सप्रेम जय भीम. दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस या रोजी तालुका महासचिव पी डी कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली उदगीर तालुक्यातील नाथजोगी समाज, त्याचबरोबर वैदू समाज, त्याचबरोबर बौद्ध बांधव आणि मुस्लिम समाजातील बांधव हे वंचित बहुजन आघाडीमध्ये दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस या रोजी शासकीय विश्रामगृह उदगीर येथे वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करून आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना खंबीर साथ देण्यासाठी व वंचित बहुजन आघाडी पक्ष बळकट करण्यासाठी व खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी जिल्हाध्यक्ष सलीमभाई सय्यद यांच्या उपस्थितीमध्ये, तसेच मंजुषाताई निंबाळकर महिला आघाडीच्या त्यांच्या उपस्थितीमध्ये असंख्य महिला, पुरुष, युवक हे वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करणार आहेत. तर या प्रवेश सोहळ्याला अं, जिल्ह्याचे महासचिव रोहित सोमवंशी, अं, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर संजय कांबळे व तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. तरी या निमित्तानं मी सर्व उदगीर तालुक्यातील आंबेडकर प्रेमी, वंचित बहुजन आघाडी प्रेमी व बाळासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या सर्वच वर्गातील युवकांना, पुरुषांना, महिलांना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की आपण दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी ठीक एक वाजता शासकीय विश्रामगृह हावगीस्वामी कॉलेजच्या बाजूला उदगीर येथे उपस्थित राहून प्रवेश सोहळ्यास उपस्थिती नोंदवावी, असे वंचित बहुजन आघाडीचे तालुका महासचिव पी डी कांबळे, माजी तालुका उपाध्यक्ष उत्तम कांबळे व भावी युवकचे युवक तालुका अध्यक्ष अ, प्रवीण माने तसेच आणि काही कार्यकर्त्याच्या माध्यमातून, परिश्रमातून हा प्रवेश सोहळा घेण्यात येत आहे. तरी माझं सर्व उदगीर तालुक्यातील बांधवांना विनंती आहे की त्यांनी सत्तावीस तारखेला विश्रामगृह येथे उपस्थित राहून या कार्यक्रमाचे साक्षीदार बनावे आणि लागलीच होऊन घातलेल्या नगरपालिका, जिल्हा परिषदा या इलेक्शनाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी बैठक सुद्धा आयोजित केली जाईल आणि सर्वांनी साथ देऊन आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात बळकट करावे, एवढीच मी उदगीर तालुक्यातील सर्व जनतेस नम्र विनंती करतो.
जय भीम, जय महाराष्ट्र.